मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपूरमध्ये आयोजित राज्यस्तरीय कार्यक्रमात प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याचे वितरण केले. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची घोषणा केली. केंद्र सरकारद्वारे शेतकऱ्यांना सहा हजार रुपये दिले जात असतानाच राज्य सरकार नमो किसान सन्मान निधी अंतर्गत सहा हजार रुपये देत आहे. या रकमेची लवकरच तीन हजार रुपयांनी वाढ होणार आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना प्रतिवर्षी पंधरा हजार रुपयांचे आर्थिक सहाय्य मिळणार आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी जलयुक्त शिवार योजना, बळीराजा जलसंजीवनी योजना, स्मार्ट योजना आणि ॲग्रीस्टॉक यासारख्या शेतकरी हितासाठी केलेल्या विविध योजनांचा उल्लेख केला आहे. तसेच विदर्भात वैनगंगा नळगंगा नदी जोड प्रकल्प, सौर पंप योजना आणि ड्रोन दिदी योजनेचेही प्रगतीसाठी महत्त्व दिले. यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक समृद्धी व विकासाची नवी दिशा मिळणार आहे.